रामकृष्ण हरी. हे बघा, आता आज माऊलींची पालखी इथून निघणार आहे देहूमधून. इथं माझ्या मुलीच्या इथं अगदी कालच म्हणायचं, आज काल प्रस्थान झालं होतं. आणि हे बघा, स्वयंपाकाची तयारी चालली आमची. अगदी 100 एक माणूस येतं, 100-150 माणसं, त्यांचा स्वयंपाकाचं चाललं आहे बघा. इथं आम्ही आता मटकीची भाजी करणार आहे आणि कांदा परतायला टाकला आहे मोठ्या पातेल्यात. आता इथं पूर्ण मसाले काढून घेतो आहे. कांदा, लसूण, धना पावडर, मिरची पावडर, संडे मसाला, मटन मसाला, हे संपूर्ण मसाले मी काढून घेते. आणि कशी आहे, संपूर्ण सगळीच जण अगदी झटून लागलेत. स्वयंपाक बी चाललेला आहे इकडं. आता एवढ्यांना स्वयंपाक बनवायचं म्हणल्यावर सगळीच झटून लागलेत बघा स्वयंपाकाला. आणि ह्या वेळेस कसं आहे, स्वयंपाक हा बाहेरच असतो, पण पावसामुळं कसं आहे, घरातच स्वयंपाक चाललेला आहे आणि बाहेर तर खूप पाऊस आलेला आहे बघा, त्याच्यामुळं घरात स्वयंपाक चाललेला आहे. हे बघा, संपूर्ण मसाले काढून घेतलेले इथं. हे बघा, इकडं आपला कांदा अगदी छान परतलेला आहे.
छान परत.
आपल्याला इथं कांदा चिरून घेतलेला आहे ना, आणि तो चांगला असा परतू परतू घ्यायला लागतो बघा. अगदी मोठ्या गॅसवर मोठं पातेलं ठेवलेलं आहे. आणि आमचा स्वयंपाक तर आता चालला आहे. काही तिकडच्या घरात काही स्वयंपाक करतात, काही इकडं करतात, म्हणजे अशी सगळीकडून चालू आहे स्वयंपाक. काही चपात्या लाटतात अशा पद्धतीने. आता कलथा खूप म्हणजे वाफ खूप लागते, त्याच्यामुळं जरा फडकं हाताला पकडले. मसाला आपल्याला पूर्ण परतून घ्यायचा आहे बघा. कांदा चांगला परतत परतत आला की मग आपल्याला मसाला टाकून द्यायचा आहे बघा. पूर्ण म्हणजे कढीपत्ता, जिरी वगैरे संपूर्ण टाकले बघा. मसाला बी टाकून घेतलेला आहे. आणि आता मसाला बी अगदी छान पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचा आहे हा. तुम्ही जेवढा मसाला परसान तेवढं एकदम भारी वाटते. आणि कसं आहे, हे आज या देहू गावात अन्नदान, हे अन्नदान खूप केलं जातं, त्याच्यामुळं इथं प्रत्येक घरोघरी स्वयंपाक असतं आणि दिंडीवाले लोकांना जेवण असतं बघा. हे बघा, आता आपण ही मटकी टाकून देऊ याच्यात. पूर्ण मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही 3 किलोची मटकी आहे बघा. पूर्ण आपण धुवून घेऊन याच्यात टाकून देऊया. आता ही मटकी आपल्याला पूर्ण अगदी हलवून घ्यायची बघा मस्तपैकी. संपूर्ण मसाला आणि ते एकत्र करायचे. आणि मैत्रिणींनो, मोठा व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघा. आणि कसं आहे, हा म्हणतात ना अन्नदान. आता हळद राहिली होती टाकायची म्हणून ती मागून टाकली, ध्यानात नव्हती. हे बघा, हळद बी टाकून घेतलेली.
आणि थोडासा मोठा व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघा हा व्हिडिओ आजचा. आणि व्हिडिओ खूप खास आहे. हे बघा, अगदी संपूर्ण हे परतून घेतलेलं आहे. हे बघा, अगदी मस्त अगदी संपूर्ण हे परतून घेतलं आहे आपण. परतून घेऊन आता हे पूर्ण आता बघा पाणी वाटणार आहे त्याच्यात आणि अगदी खालवर करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यात बघा आता इथं मी शेंगदाण्याचा कूट भाजून घेऊन तो सुद्धा टाकलेला आहे. शेंगदाण्याचा कूट टाकला आहे, हवरी तीळ वाटून टाकलेलं आहे. म्हणजे हे थोडं थोडं टाकलेलं आहे. बघा किती छान ग्रेव्ही आलेली आहे, अगदी मस्त टेक्चर. आणि आता ही कोथिंबीर, आता ही भाजी आपल्याला शिजून द्यायची बघा. चला मग भाजी शिजल्यावरच पाहूया आपली भाजी. हे बघा, अगदी छान उकळी सुटलेली आहे त्याला आणि रंग बी खूप छान दिसतोय. आणि आता कसं आहे, याच्यापेक्षा जास्त रंग झाल्यावर दाखवणार आहे तुम्हाला. बघा आता आपली भाजी कशी वाटते. हे बघा मैत्रिणी, कशी वाटते ही तुम्हाला भाजी, वाटते का छान? अगदी मटकीची अगदी मस्त अशी लथपथीत भाजी झालेली आहे. अगदी 101 माणूस जेवण अगदी भरपूर एवढं झालेलं आहे बघा. चला मग आता दुसरी तयारी, इकडं पुलाव भाताची तयारी केलेली आहे बघा. पुलाव भाताला पातेलं ठेवलं आहे, कांदा टाकून घेतला आहे, अगदी कढीपत्ता बी भरपूर टाकायचा आहे. आणि आपल्याला आता हे चांगलं परतून घ्यायचं व्हायचं. अगदी छान पद्धतीने हो का मी परतणार आहे. आता हा संपूर्ण कढीपत्ता मी त्याच्यात टाकून देणार आहे बघा. अगदी हे बघा, त्याच्यात मी तमालपत्र टाकल्यात आणि काही खडे मसालासुद्धा टाकून देणार आहे बघा. खडे मसाला बी टाकायचा आपल्याला. हे बघा छान पद्धतीने अगदी आपल्याला हे बघा तमालपत्र अजूनही टाकलं आहे. आणि कसं आहे, माणसं भरपूर आहे आणि अगदी सोपा स्वयंपाक आहे. मटकीची भाजी, चपाती, पुलाव असा आपला स्वयंपाक आहे आणि जिलाबी असे आयटम आहेत. अगदी छान आयटम आहे बघा. आणि आता चालेल त्याच्यात संपूर्ण जिरी मोहरी अगदी सगळं हे टाकून घेणार आहे बघा. एक जण टाकायला, एक जण हलवायला, कारण की इथं एका एका माणसाचं काम नाही आहे. अगदी फटाफट स्वयंपाक चाललेला आहे. आणि खरंच आम्हाला हा स्वयंपाक करताना खूप आनंद वाटला, म्हणजे खूप आनंद वाटला बघा, खूप भारी वाटलं. हे बघा, कांदा बी आपला अगदी छान परतत आला. आता टॅमॅटो बी टाकून घेतलेत. टॅमॅटो अगदी मस्त पद्धतीने परतायचे.
अगदी छान पद्धतीने अगं टॅमॅटो अगदी भरपूर चिरला होता, भरपूर तो टॅमॅटो आपण त्याच्यात टाकून घेतलेला आहे. आणि याच्यासाठी आलं लसणाची पेस्टसुद्धा वाटून ठेवलेली, पण आपल्याला आधी टॅमॅटो परतून घ्यायचा आहे बघा. अगदी टॅमॅटो अगदी सॉफ्ट झाला पाहिजे आणि कांदा बी चांगला परतलेला आहे, त्याच्यामुळं आधी कांदा परतून घेतला आणि मग टॅमॅटो टाकला. आता पुन्हाही टॅमॅटोबरोबर कांदा बी आपला परतणार आहे, म्हणजे पूर्ण त्याचा आपल्याला कच्चापणा घालवायचा आहे. आणि आपल्याला करायचं आहे अगदी पुलाव, खूप सुंदर पुलाव करायचा आहे. आणि हा स्वयंपाक करताना खूप आनंद वाटतो, एक उत्साह वाटतो, कारण की वर्षातून एकदा म्हणतात ना आपल्या घरी दिंडी येते. हे बघा, आता इथं संपूर्ण ह्या भाज्या घेतलेल्या, आलं लसणाची पेस्ट टाकली, तोंडली टाकलेली आहे आणि हे सुद्धा आपल्याला अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचं, कारण की भाज्या चिरलेल्या मी तुम्हाला दाखवल्या नाही आहे. मी आता याच्यातच सांगणार आहे मी काय काय टाकलेलं आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी अगदी मापात त्याच्यात मी बटाटा, फ्लावर, ग्रीन पीस, तोंडली अशा आणि अशा पद्धतीचे संपूर्ण भाज्या टाकून दिलेल्या आहे बघा. आणि हे बघा, म्हणतात ना भाताचा मसालासुद्धा टाकला आहे, बिर्याणी भाताचा. इथं बटाटा, फ्लावर अगदी सगळं टाकलं आहे बघा. हे बघा, कोथिंबीर बी टाकून घेतलेली आणि थोडीशी बेडकी मिरची पावडर बी टाकलेली. आता संपूर्ण हलवून हे 4-5 किलोचं तांदूळ टाकलेलं आहे. कोळंब खूप पातळ आहे आणि खूप भात भरपूर होतो अगदी. हे बघा, एवढं तांदूळ टाकले. आता ते आपण पूर्ण अगदी हलवून घेऊया बघा मस्तपैकी. अगदी पूर्ण खालवर करायचं. याच्यात खडे मीठ टाकलेलं आहे बघा, आपल्या अंदाजेनुसार खडे मीठ टाकून घ्यायचं. हे बघा, आता आपल्याला याच्यात पाणी ओतून घ्यायचं. अगदी कोथिंबीर बिथंबीर सगळं टाकलं. आता पाणीसुद्धा अगदी कडक तापवलेलं आहे, ते पूर्ण ओतून द्यायचं. अगदी उकळी आलेलं पाणी हे, म्हणजे कसं आहे आपला भात वगैरे अगदी व्यवस्थित होतो बघा. आता इथं कोथिंबीर बी टाकलेली आहे. आणि कसं आहे ते आल्यावर सुद्धा भजन वगैरे मस्त झालं, कारण की मी याच्या आधी व्हिडिओ टाकलेला आहे बघा भजनाचा संध्याकाळचा. हे बघा, आता आपल्याला मापातच पाणी वाटायचं. गरम पाणी उकळलेलं आहे, अजूनही थोडं तांदूळ टाकलं आहे, म्हणजे कमी नको पडायला.
हे बघा, आता माझी मुलगी बघा कशी हलवती. आणि कसं आहे, त्या पातेल्याला बी ताकद जास्त लावायला लागते बघा. आणि इकडं सुद्धा बायांचा स्वयंपाक चालला आहे आणि त्या घरात दुसऱ्या घरात सुद्धा चालू आहे स्वयंपाक. हां, हे बघा, आता गरम पाणी आपल्याला ओतून घ्यायचं आहे. संपूर्ण उकळलेलं पाणी आहे. आणि कसं आहे, पातेलं बी खूप मोठं आहे, उचलायला बी खूप प्रॉब्लेम होतो. दोघंजण धरून, हे बघा, दोघांनी धरून पातेलं ओतले. अगदी उकळी यायला लागली त्या पाण्याला, मस्तपैकी उकळी यायला लागलेली बघा. चला मग आता एकदा भात आपला हलवूया. मैत्रिणींनो, कसं झालं हे तुम्हाला <clears throat> वारकरी लोकांचं जेवण वगैरे कसं वाटलं तुम्हाला? आजचा स्वयंपाक हा कसा वाटला नक्कीच सांगा. हे बघा, किती छान कलर बी दिसतोय. आणि त्याच्यात आता थोडंसं गावरान तूप बी टाकणार आहे बघा. आजचा हा दिंडीवाल्यांचा स्वयंपाक अगदी घरीच केला आहे सगळ्यांनी मिळून, झटून अगदी मन लावून केला आहे. म्हणजे हे बघा, यांनी इकडं बी चपात्या करतात आणि त्यांच्या बायासुद्धा आम्हाला करू लागतात. म्हणजे त्यासुद्धा काय अशा बसत नाही आहे. काही तिकडं चालल्यात, असे दोन गॅस चालल्यात चपात्यांवर. आणि इकडं चाललं आहे भजन, अगदी भजन छान सुंदर चाललेलं आहे बघा मस्तपैकी. आता हे आपला भात झाला की आपल्याला लगेच जेवायला बी बसायचे. भजनाचा मस्त कार्यक्रम चाललेला आहे. आणि बघा, भाताला बी इकडं उकळे आले, अगदी छान गदागदा उकळे आली बघा मस्तपैकी. आता पाहूया आपण. हे बघा, अजूनही थोडीशी बाकी आहे, पण आता बारीक गॅस केला की संपूर्ण आपला पुलाव तयार होणार आहे. आणि आजचा व्हिडिओ एवढा स्पेशल आहे मैत्रिणींनो, खरंच पहिल्यापासून व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, खूप छान वाटते बघायला. आणि आता आपण एकदा भात खालवर करून त्याच्यावर पुन्हा झाकण ठेवून देऊया. आणि माझा व्हिडिओ पहिल्यापासून बघा. नवीन असं कोणी मला एक लाईक, एक सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअर करा, शेजारची बेल घंटी दाबा. आणि नक्कीच काही चुकलं तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा मैत्रिणी. हे बघा, आपला पुलाव अगदी छान पद्धतीने, अगदी थोडी बाकी राहिली. स्वयंपाक बी अगदी झटपट झालेला आहे.
वारकरी मंडळींना आता वर्षातूनच भेटायचं एकदा आणि खूप भारी वाटतं. एक उत्साह वाढतो माणसाचा बघा. आता इथे स्वयंपाक तर आपला रेडी झालेला आहे बघा. आता जेवणाच्या पंक्ती बसल्या. काही इकडं बसल्यात, काही त्या घरात बसल्यात. म्हणजे कसं आहे, पाऊस तर बाहेर भरपूर असतात, बाहेरच पंक्ती असतात, पण पावसामुळे यावेळेस घरात बसवायला लावल्यात सगळ्यांना. बघा इथे जावई मुलगी वाढते सगळ्यांना. बघा किती छान वाटतं, अगदी असं जेवताना प्रसन्न वाटतं ना. कसा वाटला तुम्हाला आमचा व्हिडिओ नक्कीच सांगा. बाय.